आमच्या लेबरांनी सगळं काम आहे ना ओकेमध्ये करून टाकलं होतं, सगळं फस्ते करून टाकलं होतं, सगळी मका पाडून टाकले. आणि बघू शकता ही आमच्या पिकअपी आणि ही आणि अतिशय उत्कृष्टपणे काम करू राहिले. आमचे लेबर तेरा जण होते आणि एकदम बेकार काम काम म्हणजे ना नादच नाही कामाचा. काम एकदम ओके म्हणजे परफेक्ट होतं. आणि ही मकाची जात बघू शकता तुम्ही. ही मका तीन तीन कणीस होते या मकाला आणि एकदम खायला आहे ना सिडकॉन सिडकॉन जातीची मका होती आणि खायला एकदम चविष्ट. आणि हे मका म्हणजे बुट्ट्या बुट्टे कणीस असतं का ते म्हणजे भाजायला लोणावळ्या बिनावळ्या साईडला जास्त यूज होत असतो. त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट आहे ना ट्रॅक्टर आणला तो दळायला आणि दळायला आणल्यानंतर मग ट्रॅक्टर रिवर्स लावीतच होते आणि रिवर्स लाव ते वावरात घातला. मग त्या वावरात रिवर्स घालायचे होते कारण ते पलटी पण व्हायला लागलं होतं. आणि आमचे ड्रायव्हर ते एकदम खतरनाक होते. एक तर आपल्या इकडले एक डोंगर भागातले ड्रायव्हर म्हणजे काय नादच नाही करायचं. एक तर इकडले वावलं म्हणजे असे लगेच चिखल पकडता, लगेच असे वल्ले वल्ले लगेच होऊन जाते, लगेच एकदम वल्ले. आणि आमचे वर्कर लोकही खूप मेहनती होते आणि वर्कर एकदम भारी. आणि हे बघू शकता आमचे दादा एकनाथ दादा. एकनाथ दादा तर खूप एकदम जुने ड्रायव्हर आहे हा, एकदम जुने कडक ड्रायव्हर आहे, कडक आणि एकदम ओल्ड is gold. आणि त्यांनी बघू शकता आम जी इथं पा पिकअप लावलेली तुम्हाला दिसत असेल, थोडी नॉर्मल दिसन आता तिचं ते बोनट दिसत असेल, पण एकदम तीन बोटावरून त्यांनी पिकअप एकदम रिवर्स नेली, कारण की एक तर बागायत एरियामुळे आहे ना. आणि बघू शकता लगेच आम्ही ना डायरेक्ट आहे ना स्कूटी चालू झाली आणि आमची पिकअप पहिली पहिली एका म्हणजे आमचीच भरायला लागली. मग आमची पिकअप मग दळायला एकदम ट्रॅक्टर हे बघू शकता तुम्ही कसं करू राहिले. आणि मग त्यानंतर मग मयूरची आयसर गुतला होता. आयसर गुतला होता. आम्ही चिखलातून मग ट्रॅक्टर लावून तो टो करायचं ठरवलं. मग टो करून आम्ही ना त्याला ना सुखरूपपणे ना बा असं बाहेर काढा काढण्यात आहे ना यश प्राप्त करीन असं आम्हाला आम्ही निश्चय केला. आणि मग त्यानंतर आहे ना आम्ही निश्चय करून आहे ना ते चरट बिरट बांधून टो केलं आणि एकदम आमचं यश सफल झालं. आणि डायरेक्ट आमचा मयूर भाऊंचा ना टेम्पो ना डायरेक्ट एकदम ना सुखरूपपणे बाहेर निघाला. मग त्यानंतर आम्ही ना ट्रॅक्टरने ना आणि टो करून आमचा आयसर आहे एकदम आहे ना सुखरूपपणे बाहेर काढला. आणि कारण की तो दुसऱ्या वावरात चालला होता लगेच भरायला. आणि ती पिकअप पण बघू शकता आणि तिकडं नेऊन आहे ना लगेच आहे ना भर भरणारच होतो. आणि लगेच आहे ना हे मग आमचे ट्रॅक्टरवाले मामा म्हटले भोतभीत सोडून घ्या मस्त, म्हणजे ना जास्त जास्त कमी बसून जाईन. मग त्यानंतर लगेच आम्ही भरायला चालू केली. आम्ही बघू शकता हे बाई इथं गाड्या दिसू राहिल्या आमच्या. आणि बाई एक गाडी तिकडून होती आणि मी इथं लगेच आरामाला कंटाळून गेलो, खूप कंटाळून गेलो, दमून गेलो. मग आरामाला बसलो. त्या लगेच मग मग लगेच परत ट्रॅक्टर परत दळायला लागले. मग एकदम दळायच्या बाबतीत नाद नाही, लगेच मग लगेच ही चौथी पिकअप होती आमची लगेच दळायला. चौथी पिकअप चौथी पिकअप एकदम ना भाऊंची पिकअप आली म्हणजे भाऊ लगेच आहे ना रिक्स की लगेच म्हटले मी ना काढून दाखवतो लगेच. कोटी बिटी दळून झाली लगेच म्हटले मी काढून दाखवतो. मी ना दोन चार वेळा ट्राय केले, ट्राय करत करतच होते, पण काही चिखलामध्ये ना चाकं डायरेक्ट फसून गेले म्हणून काही निघाली ना, थोडा त्रास घेतला त्यांनी, प्रयत्न केला, पण आम्ही लोटायचा पण प्रयत्न केला आमच्या लेबर लोकांनी, पण तरी नाही निघली. आणि शेवटी भाऊंनी हार मानून घेतली. ते म्हटले आता काय चिखल आहे म्हणून. मग भाऊंनी हार मानली, पण आम्ही तरी पण प्रयत्न करत होतो. ल- दोन चार लगेच अजून आम्ही गँग वाढवली. मग गँगनी लोटायचा प्रयत्न केला, पण ट्राय करून तरी नाही होऊ राहिलं प्रॉब्लेम सॉल्व. मग तरी मग आम्ही म्हटलं ट्रॅक्टर बिक्टर लावावा लागतो. मग ट्रॅक्टर लावायचा प्रयत्न करतच होतो. मग इकडं तिकडे बघून विचार करून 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 मग केला पुढचा प्रयत्न. आमचे भाऊ म्हटले परत एकदा ट्राय मारून बघू आपण. मग तरी पण ट्राय करून पण बघ बघून तरी पण प्रॉब्लेम व्हायला लागला. मग डायरेक्ट त्यानंतर टो केला आम्ही. टो केल्यानंतर आहे ना मग आम्ही ना एक चूक केली, खाली बांधायच्या ऐवजी ना डायरेक्ट बंपरला बांधलं. आणि त्यानंतर मग बंपरला बांधलं, चेस म्हणजे बॉडीला बांधायचं होतं पण बंपरला बांधलं. मग आम्हाला वाटलं निघन गाडी, पण निघ निघायला
मग आमचे ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणले एकदा ते रस्सी ना चाळून बिळून घ्या, म्हणजे चाळून घेतली ना मग होईल. मग त्यानं डायरेक्ट आम्ही ना बंपरला लावलं. मग आमचा बंपरच आमचा बंपरच उकडून आला, डायरेक्ट बंपर उकडून. मग आम्ही गाडी यशस्वीपणे गाडी बाहेर काढली, पण तरी पण आमची पाचवी गाडी आली. मग पाचवी गाडीला मग काय अंधार पडून गेला तरी आम्ही गाड्याच काढीत हे करीत होतो. नंतर आमचं सगळं वर्क काम एंड झालं. मग आता आम्ही ना डायरेक्ट ना घरी निघायच्या टायमाला मग घरी निघू राहिले. आणि मग या पुढे दोन गाड्या डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आम्ही डायरेक्ट बोध भरायला घेतले. आणि बोध भरायला मग बघू तुम्ही पाहत पाहतच असाल बोध भरू राहिले. आणि आमचे मेहनती वर्कर अजिबात थकवा नाही त्यांना, अजिबात पण काळजीपूर्वक काम करू राहिले आणि त्यांनी बेस्ट वर्क दिल्याबद्दल thank you.